ती हो सर, ही इकडे राहून दे, ती महिला तिकडे राहून दे. चला.
MH 09 M 3355 ही गाडी रस्त्यावरती लागलेली कोणाची आहे बघा.
हा, इकडे इकडे राहून. ए बा, ए बा, ए ए पहलवान, इथे इकडे इकडे जाऊ. चला.
सचिन अण्णा माईक.
ओ बच गयो, शेराला सव्वा शेर भेटले आज.
आणि कोळेकरने कब्जा घेतला,
कोळेकरनं कब्जा घेतला.
पण
बघा फोटोग्राफर किती झाले आणि काय दिसतोय मागल्यांना, काही मागल्यांना दिसत नाही.
डंके मारण्याचा प्रयत्न,
ओ फोटोग्राफर तुमच्यासाठी दंगा करायला लागल्यात, तुमच्यासाठी दंगा करायला लागल्यात फोटोग्राफर.
डंके मारण्याचा प्रयत्न.
जरा जरा ए, ए, अनिकेत मागव.
तळंदग्याच्या कोळेकरनं कब्जा घेतला निखिल मानेचा.
फोटोग्राफर बाहेर या, फक्त ऑफिशियल तिघे राहतील, बाकी सगळे बाहेर राहा. आणि निखिल मानेवरती विजय मिळवण्याचा प्रयत्न कोळेकरचा,
आणि मोठा सावध निखिल माने जपून बसलेला आहे.
ए ए कुस्ती सोडवा, सोडवा, सोडवा बा. ए जा.
ओ सचिन अण्णा,
पुजारी पैलवान ह्या कुस्तीकार अख्ख्या सज्जन प्रेक्षकाचं लक्ष लागलंय कोळेकरच्या आणि मानेच्या कुस्तीकार.
हा, सोडवा, वेळ अपुरा आहे, जा.
एकशा उचलण्याचा प्रयत्न
ओ सचिन पैलवान,
एक मिनिट, चला बा, चला.
शेळकेचा.
सचिन अण्णा इकडे पाठीमागं पाठीमागं.
बगलडोम
डंके लावण्याचा प्रयत्न,
मोठ्या हिमतीनं रोज मैदानामध्ये महाटाचा स्टार असणारा
ए सचिन, सचिन
जरा माग सरका, जरा माग सरका.
निखिल आज कोळेकर बरोबर.
इकडे पाठीमागं.
छोट्यातली मोठी कुस्ती,
ओ ओ
बॅकचा प्रयत्न.
छोट्या कुस्तीतली मोठी कुस्ती.
ओ काय कुस्ती चालली आहे. शाबास.
हे
फोटोग्राफर, ऑफिशियल फोटोग्राफर फोटोग्राफर.
फोटोग्राफर ओ बच गयो, पकडा गयो.
जरा माग सरका, वर दिसू द्या, माग सरका,
प्रवीण कोळी सर,
कोळेकर आहे कोळेकर तळंदग्याचा निखिल माने म्हणूनच वाचलेला.
जरा वर दिसू द्या, माग सरका, जरा जरा
प्रवीण कोळी,
जरा खाली बसा इकडं,
प्रवीण कोळी सर,
महाटाच्या गळ्यातला तायताय तो कुस्ती शिकण्याच्या निखिल माने. मोठी पुट्टी मारली तळंदग्याच्या कोळेकरनं.
photographer,
इथं कुस्तीत वतनदारी चालत नाही.
photographer फक्त ऑफिशियल दोघे.
वाहेगुरु. ए शंकरवालिया,
जरा खाली बसा पैलवान.
हजारो प्रेक्षक तल्लीन झालेला.
हो, एकशाक लावण्याचा प्रयत्न
हो पहलवान, महिला पहलवान,
ए खाली बस.
श्रावणी शेळकेचा.
पहलवान खाली बस.
पाठीमागं खाली बसा.
निखिल माने
ए पैलवान चला बाहेर.
आणि कोळेकर पैलवान तळंदग्याचा. एवढी लहान कुस्ती प्रेक्षकांनी डोक्यावर घेतलंय.
हो. आणि श्रावणी शेळके माझी भाची आहे ती, श्रावणी शेळके हेरवाड विजयी
वा.
महाराष्ट्र कोल्हापूर जिल्ह्यात मराठी स्पर्धा झाली, त्यात तिसऱ्या गटात पहिला क्रमांक मिळाला श्रावणी शेळके.
झालेले आहे. शाबास आहे. त्याचे वडील इथं हजर आहेत.
तिचा भावी पैलवान श्रावणी शेळकेबद्दल टाळ्या टाळ्या वाजवा एकदा,
होय. हो, ह्यो वडील बघा आला आता.
महिला पैलवानांनी
टाळ्या वाजवा.
तुम्ही बी कुणाचे तर वडील आहात, काय करताय ते ठरवा.
मुलगा आणि मुलगी दोन्ही पैलवान केलेले आहे.
आणि अनिल गिरमान यांच्यातर्फे तळंदग्याच्या कोळेकरसाठी 100 रुपयाचं बक्षीस.
सचिन, जरा समोरच्यांना जरा पैलवानांना खाली बसवा.
जरा खाली बसा इकडे टेस्ट.
ज्यांच्या कुस्त्या आहेत त्यांनी खेळूया.
आतमध्ये शूटिंग करताना तुम्ही पायाला भिंगरी बांधा.
त्याच्या समोरील जरा गर्दी कमी करायची आहे.
ए चला स्टेजवर तुम्ही चला, चला स्टेज सोडा चला.
किती लोकप्रियता आहे त्या निखिल मानेची यावरून कळते.
जरा महिला पैलवान पाठीमागे जायचं आहे. महिला पैलवान,
बरं, अजून बराच वेळ बैठे अवस्थेत अशीच कुस्ती चालली तर उठवणी लावली जाईल कोळेकर.
ए महिला पैलवान.
पैलवानांना ऊर्जा द्यायची आहे. बोल बजरंग बली की, पवन पुत्र हनुमान की, अंजनी पुत्र हनुमान की,
ये बोला श्री रामचंद्र की. छोटा सिकंदर शेख आहे तो.
छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की.
देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी महाप्रतापी एक ही शंभू राजा था.
कुठल्या जातीविरुद्ध नव्हते
अहो, एवढ्या छोट्या कुस्तीला कोण बघा लागलंय? निखिल मानेला टेटस आहे, टेटस.
शिवाजी महाराज, कुठल्या जातीविरुद्ध नव्हते, प्रवृत्तीविरुद्ध होते. म्हणून तर रांझेच्या पाटलाचे हात तोडले शिवाजी महाराजांना. स्वकीयच होता पण अत्याचारी होता. आग्र्याहून सुटका होत असताना एका मुसलमानाच्या पोरांना जीवाची बाजी लावली शिवाजी महाराजांसाठी.
आता उठवून कुस्ती लावली जाते.
मदारी मेहतर त्याचं नाव.
अर्जुन कोळेकर तळंदग्याचं पोरग लढतंय हिरव्या लांगेत निखिल माने बरोबर.
आगाय
बॅक टाकला होता पण पंचांचा निर्णय अखेरचा होता.
ठकास महाट कुस्ती येते. अर्जुन यांनी पार्थ भगवान श्रीकृष्णाचा सच्चा भक्त, समोर nikhil Mane, छोटा सिकंदर शेख. ए शिट्ट्या मारला काय? गौतमी पाटील आली का?
हो, शिट्या मारायला कुठला थर पडाया.
शिट्ट्या मारू नका, नका.
ओ वाहेगुरु, वाहेगुरु.
फोटोग्राफर आपल्यामुळे बाहेर प्रेक्षकांना अडचणी यायला लागल्या.
हा.
दोनच फोटोग्राफर, पाच कॅमेरामन झाले इथं.
फोटोग्राफरचा क्षणचित्र टिपण्याचा तो अट्टहास चाललेला आहे. कोणत्या क्षणी कोण कोणाला ढाक लावतोय का हे त्यांना वाटायला लागले मनामध्ये. ओ अर्जुन कोळेकर, तळंदग्याचं पोरगा, टाळ्या करा त्याच्यासाठी. वाहेगुरु. ओ निखिल माने.
आई वडील ऊस तोडीला जात्यात, एकटं पोरग राहिले भोसले आणि शाळे सांगलीत.
दोघांच्यावर बक्षिसांची खैरात होणार.
मोठ्या पैलवानाची भांडी कुंडी धुतय. तिने काय चपाती, अर्धी चपाती मापर दूध दिलं तर पेतय आणि राहतय तिथं.
लाख रुपयाच्या पैलवानं त्याच्याकडून कुस्ती शिकावी अशीच कुस्ती आहे त्याच्याकडे.
माने पैलवान.
कसा उभारतोय बघा की.
लढण्याची आईट बघा, ढब बघा दोघांची.
हा. अर्जुन म्हणतोय, हम भी कुछ कम नहीं. माना कि तू शेर है अपने जंगल का, हम भी ऐसे शिकारी है, तुम्हारे जंगल में आके तुम्हें ठोक देंगे. आणि निखिल माने म्हणतोय, भले भले गेलं गोत खात. ओ
टाळ्या झाल्या पाहिजे, टाळ्या झाल्या पाहिजे दोघांच्यासाठी.
हा. वाहेगुरु.
हरियाणाची पैलवान आत यायचा. हरियाणाची पैलवान, ओ हातकणंगल्याची पैलवान आत यायचा, महिला पैलवान.
अर्जुन कोळेकर नाव आहे त्याचं, तळंदग्याचं पोरग आहे.
उत्तम बडे पाटील यांच्यातर्फे विजेत्या मल्लासाठी माझ्याकडे 200 रुपयाचं बक्षीस आलंय. खाता का पबजी?
सचिन, सचिन, म्हणजे टाइम लावा बघा.
एक मिनिट. हो, कुस्ती अतिशय चांगली झाली आहे. सोडवायची काय कुस्ती?
रात्र दिवस पबजी.
एक मिनिट. ए सोडा, ए सोड बा, हे सोड.
कोळेकर, कोळेकर सर.
अतिशय चांगली कुस्ती झाली आहे.
दोघांच्यासाठी टाळ्या करा सगळ्यांनी.
तेव्हा आणि
द्या, द्या, द्या.
दोघांच्यावर
दोघात 500 नाव सांगा.
दोघात 500 रुपयाचे इनाम आलेलं आहे. कुणाकडून बघा, विचारून घ्या.